सर्व उमेदवारांचा जो रोख होता तो ई व्ही एम संदर्भात काहीतरी गडबडी आहे का अशा पद्धतीचं दिसत होतं. फेअर इलेक्शन झाली असती आणि फेअर इलेक्शनचा रिझल्ट असा आला असता तर तो जिवारी लागण्याचा विषय होता. या सर्व पक्षांकडून जी साथ मिळायला पाहिजे होती ती काय मिळाली नाही. पण आता ते त्यांची लढाई लढतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपली लढाई लढेल.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर आता राज ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे प्रत्येक उमेदवाराची चर्चा करतायत, बैठका घेतायत. आज पुण्यात राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यातील किंवा एकंदरीतच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांशी त्यांनी चर्चा केली आणि या, या चर्चेत, या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली हे सगळं जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते योगेश खैरे आहेत. योगेशजी, आज बैठक पार पडली, मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः पुण्यात आले, त्यांनी बैठक घेतली, काय बैठकीत झालं नक्की?
आजच्या बैठकीमध्ये जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते त्यांच्या त्यांच्या आज साहेबांसोबत मीटिंग होती. तर या आजच्या बैठकीमध्ये त्यांच्या मतदारसंघांमध्ये काय झालं, त्यांना ज्या जी मतं पडली ती कशी पडली किंवा जे मतदानाचं प्रमाण कमी झालं त्याची मागचं कारणं काय आहेत, अशा सगळ्या गोष्टींची माहिती साहेबांनी घेतली.
मात्र या सगळ्या गोष्टीत एकीकडं महाविकास आघाडी असेल किंवा इतर वेग अनेक पक्ष असतील, हे ईव्हीएमला दोष देताना दिसत आहेत. ईव्हीएमचा फटका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बसला असं काही जाणवलं का याच्यात?
आता जी उदाहरणं आणि ज्या गोष्टी उमेदवारांनी सांगितल्या, म्हणजे जिथं त्यांना हक्काची मतं वाटत होती, हक्काची मतं होती, तिथं सुद्धा त्यांना मतं मिळताना दिसत नव्हती. आता आमचे पंढरपूरचे उमेदवार जे होते दिलीप बापू धोत्रे यांनी अनेक यात्रा तिथे काढल्या होत्या, त्यांनी कोरोना काळात मोठं काम उभं केलं होतं. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांना जी मतदानाची अपेक्षा होती ती पूर्ण होताना दिसली नाही. अगदी तुम्ही बघा, राजूदादा पाटलांची इथं इथं कल्याण ग्रामीण मतदारसंघ आहे, तिथे सुद्धा त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये अकराशे मतं आहेत आणि त्या गावातनं सुद्धा एकही मत त्यांना मिळू नाही, ही आश्चर्याची गोष्ट आहे. अशी आधे अनेक उदाहरणं उमेदवारांनी सांगितली तिथं. त्यामुळं ह्या संदर्भात सर्व उमेदवारांचा जो रोख होता तो ई व्ही एम संदर्भात काहीतरी गडबडी आहे का अशा पद्धतीचं दिसत होतं.
मात्र या विधानसभा निवडणुकीतील जो पराभव आहे किंवा हे सगळं चित्र आहे, हा जिवारी लागलाय का कार्यकर्त्यांच्या आणि राज ठाकरे यांच्या स्व स्वतःला सुद्धा? कारण स्वतः अमित ठाकरे सुद्धा पराभूत होतात किंवा सगळेच्या सगळे उमेदवार जेव्हा पराभूत होतात तेव्हा हा पराभव जिवारी लागलाय का?
नाही, जिवारी लागलं असतं की जर फेअर अँड फेअर इलेक्शन झाली असती आणि फेअर इलेक्शनचा रिझल्ट असा आला असता तर तो जिवारी लागण्याचा विषय होता. पण जर का ह्यात क्लीन रिझल्ट दिसत नाही आणि यात काहीतरी सगळ्यांची गडबड आहे असं सगळ्यांना शंका वाटते, त्यामुळे जिवारी लागण्याचा विषय नाही. शंका फार आहेत यामध्ये. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दोन हजार अठरा पासून ई व्ही एम संदर्भात सातत्याने प्रश्न उपस्थित केले. त्यावेळेस ती जी काँग्रेस राष्ट्रवादी यांची महाआघाडी होती त्यांच्याकडे त्यांना सुद्धा बरोबर घेऊन या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. ते पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना जाऊन भेटले, निवडणूक आयोगाला भेटले. पण त्या परिस्थितीमध्ये जी साथ या सर्व राजकीय पक्षांकडून जी आता ओरडत आहेत ना, त्यांच्यावर आल्यानंतर ओरडत आहेत, या सर्व पक्षांकडून जी साथ मिळायला पाहिजे होती ती काय मिळाली नाही. आणि आता ज्यावेळेस त्यांच्यावर या गोष्टी आल्यात त्यावेळेस मग त्यांनी या गोष्टी सुरू केल्यात. पण आता ते त्यांची लढाई लढतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपली लढाई लढेल.
अ, एकंदरीत तुम्ही जो मुद्दा घेतला, महाविकास आघाडीच्या अ, जागा इतक्या कमी झाल्यानंतर आता ते ओरडतायत, त्यानंतर अशी चर्चा झाली की आता दोन ठाकरे बंधूंनी एकत्रित यायला पा- आलं पाहिजे, किंबहुना ठाकरे गटाच्या, उद्धव ठाकरे गटाच्या अ, प्रवक्त्यांनीही असे संकेत दिले, अशी मागणी केली इनडायरेक्टली की आता अ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे. या संदर्भात काही चर्चा झाली बैठकीत किंवा पक्षाची भूमिका काय?
नाही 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 या या संदर्भात कुठलीही चर्चा बैठकीत झाली नाही. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विषय येतो, ज्यावेळेस ते अडचणी सापडतात त्यावेळेस मग या अशा चर्चा सुरू होतात की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. पण दोन हजार चौदा साली, दोन हजार सतरा साली अनेकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंकडून हे प्रयत्न झाले की कुठेतरी एकत्र यावं म्हणून, पण त्यावेळेस कुठलाही सकारात्मक प्रतिसाद तिकडून मिळाला नाही. त्यामुळं अशा ते अडचणी सापडले की अशा चर्चा सुरू होतात कायम, ते चर्चा चालू राहतात. पण ते तो आता पक्षाच्या बैठकीत किंवा पक्षाच्या अजेंड्यावर त्या संदर्भातला कुठलाही विषय नाही आहे.
बरं, आता श- अगदी शेवटचा प्रश्न, निवडणुका ज- व्हायचं ते होऊन गेलं किंवा पराभव झालाय हे मान्य करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा लढणारा पक्ष म्हणून ओळखला जातो, त्याच लढाऊ वृत्तीने पुढे वाटचाल करणार का? काय कसं आहे वातावरण?
दोन हजार सहा साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली, तेव्हापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवतोय. काही एक दुसरा अपवाद वगळला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अनेकदा अपयशाचा सामना करायला लागला आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा या अपयश पचवले आणि अपयश पचवून पुढे गेलेला पक्ष आहे हा. यावेळेस सुद्धा अपयश आले. आता अपयशाची कारणं काय आहेत ती पुढे येत आहेत, तर त्याचं ॲनालिसिस होईल, सगळ्या गोष्टी होतील. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा लढणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांचा आणि अशा लढणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांचा नेतृत्व करणाऱ्या राजसाहेब ठाकरेंसारख्या सेनापतीचा हा पक्ष आहे. त्यामुळं पक्ष लढतच राहणार, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते होत राहतील.
नक्कीच, त्यामुळं विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असेल तरी त्या पराभवाचं विश्लेषण करून त्याची कारणं शोधून आगामी काळात लढत राहू. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक हे लढणारे आहेत, त्यामुळे पुढील काळात पक्ष लढत राहील अशी जी भूमिका आहे ती योगेश खैरे यांनी मांडली. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पुणे.